गौतम बुद्धाची मूर्त केवढी मोठी आहे. इथं गुलाबाचे झाड लावेले तर किती हिरवगार रान झालेलं आहे. शांत एकदम वातावरण आहे. माझा हर्षू कुठं चालला? हर्षू पडशील ना? पा झाड फुलं किती भारी येते या झाडाले पण पांढरे. भीम टेकडीवर आलेले आहे आम्ही फिरायले आज. तिथं पण मूर्ती आहे छोटी. माझा हर्षुपा कसा पळायला. बसते आता तिथं. नाही बसत वाटते. आला. वाटू राहिली. हिरवं हिरवं रान वाटू राहिलं तर.